नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपल्या मिरचीला लागवड करून 55 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर 55व्या दिवशी आपली मिरची 55 दिवसाचा संघर्ष करून आज मार्केटला जाण्यासाठी तयार झालेली आहे. तर याला ऊन, वारा, पाऊस, बोकड्या रोग, थ्रिप्स, काळे थ्रिप्स या अशा रोगावर मात करत आज 55व्या दिवशी मिरची आपली मार्केटला जाण्यासाठी तयार झालेली आहे. तर शेतकरी मित्र हो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मिरचीविषयी 30-40 व्हिडिओ पहिले बनवलेले आहेत, तर तुम्ही ते नक्की जाऊन बघा. लागवडीपासून ते आळवणी, नंतर फवारणी, नंतर ड्रीपचे खत, त्या अगोदर भेसल डोस, हे सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर शेतकरी मित्र हो, आपल्या मिरची पिकाला फुल सेटिंग, फळधारणा कशी झालेली आहे बघू शकता. तर याला आता कोणते खत द्यावे तुम्ही नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर शेतकरी मित्र हो, बघू शकता आपली मिरची कशी आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर रोजच्या रोज आपल्या मिरची पिकाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील, तर तुम्ही रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटत राहूया रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.